सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707.
नमस्कार. काल फलटण तालुका या ठिकाणी रयत क्रांती संघटनेच्या वतीने जो काही मोर्चा करण्यात आला, त्यामध्ये बघायला गेलं तर खरं तर काल फलटण तालुक्यातला शेतकरी दिसलाच नाही, तर त्याऐवजी त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गोहत्या कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल असलेले कसाईच त्यामध्ये दिसले. हा प्रश्न आहे की हा जो काही मोर्चा होता तो खरंच शेतकऱ्यांसाठी होता का कसायांसाठी होता? शेतकऱ्यांच्या हातातल्या बेड्या तोडण्यासाठी होता का कसायांना ज्या ह्या तालुक्यात बेड्या पडल्यात तो तोडण्यासाठी होता? कारण की फलटण तालुका जर तुम्ही बघितला तर सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गोहत्या बंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत. बरेचसे कसायांवरती तडीपारीच्या ऑर्डर निघाल्यात आणि असं असताना फलटण तालुक्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही गोरक्षकाकडून कसलाही उपद्रव नसताना कुठेही शेतकऱ्याला मारहाण झाली आहे किंवा कसायाला सुद्धा मारहाण झाली आहे असं एकही प्रकरण नसताना काल फलटण शहरामध्ये जो काही मोर्चा काढण्यात आला तो कशासाठी? आणि म्हणूनच आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी सर्व फलटण तालुक्याच्या गोरक्षकांच्या वतीनं आज आम्ही घेत आहोत. यामध्ये प्रामुख्याने सांगायला गेलं तर फलटण तालुक्यातल्या गोरक्षकांच्या वतीनं 26/8 म्हणजे एक महिन्यापूर्वीच या बाबतीत निवेदन दिलं होतं. जो काही जर्शीचा जे काही वळू आहे या संदर्भात चा जो काही विषय आहे हा जरी शेतकऱ्याला अडचणीचा असला तरी तो रस्त्यावरती येऊन किंवा आंदोलन करून मिटणारा विषय नाहीये. याच्यासाठी सरकारने काहीतरी ठोस धोरण बनवलं पाहिजे. शेतकऱ्याकडून हा वळू विकत घेतला पाहिजे. शेतकऱ्याला जो दुधाचा जो दर आहे तो त्याला वाढवून दिला पाहिजे. खरी समस्या दूध दरात आहे, कारण की दुधाचा जर दर 40 रुपये लिटर केला तर जो जगाचा पोशिंदा आहे शेतकरी त्याला तो वळू पोसायला काही जास्त नाहीये आणि तो वळू आता आजकाल बैलगाडा किंवा छकड्यासाठी सुद्धा त्याचा आता वापर केला जातोय. याचबरोबर बोगस शेतकरी, बोगस गोरक्षक, बोगस गोशाळा अशा त्या ठिकाणी वल्गना करण्यात आल्या आंदोलनामध्ये.
तर फलटण तालुक्यामध्ये तर कुठलाही बोगस गोरक्षक नाहीये, हे मी जबाबदारीने सांगू शकतो. आपल्यासोबत या ठिकाणी गोरक्षक सौरभ सोनवले, तो स्वतः 11 भाकड गायी त्याच्या शेडवरती सांभाळतो. त्याचं कसलंही उत्पन्न नाहीये, तरीही त्या तो सांभाळत असतो, स्वखर्चातून सांभाळत असतो. कुठलीही देणगी, कुठलीही त्याला अनुदान सरकारचं, कुठल्याही प्रकारची काही मदत नाहीये. एवढं प्रामाणिकपणे काम चालू असताना गोरक्षकांची आणि गोशाळेंची जी काही काल बदनामी झाली आंदोलनामधून, ती एकदम चुकीची झाली. कुठल्या तरी सांगलीच्या गोशाळेचं उदाहरण किंवा पुण्याच्या गोशाळेचं उदाहरण देऊन सांगण्यात आलं की तिथं गायीच नव्हत्या, तिथं कोर्टाची ऑर्डर घेऊन गेलो तर म्हशीच नव्हत्या. मग तर त्या पुढं जाऊन कोर्टाची जर ऑर्डर होती तर त्या गोशाळेवरती कारवाईची मागणी केली का? मग का नाही केली मागणी? मग असे सगळे प्रश्न आहेत. शेतकऱ्याचा जो मूळ मुद्दा आहे तो दुधाचा दर आहे, त्याच्यावरती सदाभाऊ खोत बोलताना दिसले नाहीत. दुधाला दर मिळावा म्हणून सरकारला धारेवरती धरताना दिसलेले नाहीत. उलट सरकारचं त्या ठिकाणी गुणगानच दिसलं. जीएसटी कमी केलाय, जीएसटी वाढवला कुणी, लागू केला कुणी? शेतकऱ्याच्या खताला सुद्धा यांनी जीएसटी लावला. एवढं मोठं पाप या कृषीप्रधान देशात यांनी केलं. आणि गोहत्याबंदी कायदा हा कॅन्सर आहे या पद्धतीने सांगण्यात आलं. गोहत्याबंदी कायद्यामुळे दुभती जनावरं जी कसायाला कापायला परवडतात पण शेतकऱ्याला सांभाळायला परवडत नाहीत, अशी सर्व दुभती जनावरं बऱ्याचशा वेळा कसायांच्या तावडीतून गोरक्षकांनी सोडवलेली आहेत. खरं तर हे कसाई हे समाजाला लागलेला कॅन्सर आहे. कारण की आज जर बघितलं तर बच्चू कडूंनी स्वतः विधानसभेमध्ये माहिती दिली होती की साधारण 70 लिटर कोटीचं दूध हे जर आपल्या भारत देशाला त्याची जर उपलब्धता जर पाहिजे असेल तर फक्त 15 कोटी लिटर दूध हे उपलब्ध आहे, 14 कोटी लिटर दूध हे उपलब्ध आहे, म्हणजे 56 कोटी लिटर दूध हे भेसळयुक्त आहे. खरा प्रश्न हा आहे, भेसळयुक्त जे दूध आहे हे मोठ्या प्रमाणावरती असल्याने शेतकऱ्याच्या दुधाला दर नाहीये. हे भेसळयुक्त दूध बंद करण्यासाठी सदाभाऊ खोत का आंदोलन करत नाहीत, का पुढे येत नाहीयेत? कारण की बरेचसे काही समाजकंटक म्हणा भेसळयुक्त दुधाचा धंदा जोरात चालवतात आणि सगळ्या ठिकाणी त्यांची पाकिटं व्यवस्थित पोचली जातात, त्यामुळे या मुद्द्यावरती कुणी बोलायला तयार नाही. याचबरोबर ज्यावेळेस सदाभाऊ खोत स्वतः दुग्ध विकास मंत्री होते, कृषी मंत्री होते, ते असताना त्यांना सुचलं नाही का ह्या संदर्भात काही धोरण राबवावं, गोशाळा उभा कराव्या, देशी गोवंश वाढावा म्हणून त्यावरती काहीतरी काम करावं, ते त्यांना दिसलं नाही. आणि आजही ते सत्ताधारी पक्षातले विधान परिषदेचे आमदार आहेत. थेट त्यांचा सरकारशी संवाद आहे, मुख्यमंत्र्याशी त्यांचा संवाद आहे. असं असताना गावोगावी फिरून ते गोरक्षक आणि गोशाळा यांच्याबद्दल जे काही भाष्य करतायत, जी काही बदनामी करतायत, ती योग्य आहे का? ही कुठंतरी काहीतरी इंटेन्शनली केलेलं सर्व गोष्ट दिसतीये. खरं तर सदाभाऊ खोत यांना जर या विषयावरती जर काही तोडगा काढायचा आहे तर त्यांनी विधान परिषदेत, विधान भवनामध्ये प्रस्ताव मांडावा, यावरती चर्चा घडवून आणावी. पण तसं करताना ते दिसत नाहीत. ते काय करतायत, गावोगावी जात आहेत, गोरक्षक असा आहे, गोरक्षक तसा आहे, गोशाळा असा आहे, गोशाळा तसा आहे, कुठलं तरी एका ठिकाणचं उदाहरण देत आहेत. म्हणजे उद्या सांगलीतलं त्यांनी काल उदाहरण दिलं कुठल्या महावीर गोशाळेचं, उद्या सांगलीतल्या एखाद्या माझ्या पाहुण्यांनी जर गुन्हा केला तर फलटणमधला मी त्याचा पाहुणा असलो तर मला गुन्हेगार तुम्ही धरणार आहे का? मग तिथल्या गोरक्षकांनी काय केलं किंवा तिथल्या गोशाळेने काय केलं, आम्हाला काय त्याचं देणं घेणं आहे? फलटण तालुक्यात असं काय घडलंय का? असं काही घडलं नाही. आणि म्हणूनच काल त्या आंदोलनामध्ये कुठेही तुम्हाला फलटण तालुक्यातला शेतकरी दिसला नाही. याचबरोबर मला वाटतं की बहुतेक सदाभाऊ खोत यांना चुकीची माहिती फलटण तालुक्याबद्दल दिलेली दिसते किंवा शेतकरी जाऊन भेटलेले दिसत नाहीत. बहुतेक त्यांना कसायांनीच फलटणला आमंत्रित केलेलं दिसतंय. लंपीसारखा आजार आला त्यावेळेस हे सगळे गोरक्षक त्या गायींची सेवा करत होते, हे यांना दिसलं नाही. फलटण तालुक्यात कुठलाही गोरक्षक शेतकऱ्याला अडवून पैसे घेताना आतापर्यंत तरी कुणाच्या निदर्शनास आलेलं नाहीये. आणि तसा जर कुणी असला तरी त्याचा बंदोबस्त आम्हीच गोरक्षक शेतकऱ्यांच्या आधी करू, कारण आम्ही पण कुठेतरी शेतकऱ्याची पोरं आहे. आम्ही गोरक्षक म्हणून काय UP बिहारवरून आलेलो नाही, आम्ही सुद्धा शेतकऱ्याची पोरं आहे आणि पहिल्यांदा शेतकरी आहे आणि मग गोरक्षक आहे. परंतु दूध देणारी म्हैस असेल, दूध देणारी जर्सी असेल, दूध देणारी देशी गाय असेल, ही वाचली पाहिजे. कसायाला कुठेही लिमिटेशन्स नाही आहेत, कारण खूप मोठा अर्थकारण त्याच्यातून. जी गाय शेतकऱ्याला पोसाय जमत नाही तो कसायाला कापाय कशी परवडते, कारण की ती गाय जर तुम्ही विकाय गेला भाकड तर ती 10,000 रुपये किमतीला कसाई घेतो आणि ती कापून तिचे 1 लाख रुपये करतो. फलटणचं जर तुम्ही चित्र बघितलं तर अगदी मागच्या महिन्यात एक कुरेशी नगरमध्ये जी काही रेड झाली त्याच्यामध्ये संडासात देशी गोवंश सदृश मांस त्या ठिकाणी सापडलं. म्हणजे मला सांगा, हा कसायला प्रोत्साहन देणं किंवा समर्थन करणं योग्य आहे का? भविष्यामध्ये जर दूधच जर उरलं नाही तर भेसळयुक्त दुधाच्या माध्यमातून घरोघरी कॅन्सर पोहोचणार आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलांना कॅन्सरची लागण होण्याचा धोका आहे. मग कसाई हा समाजासाठी कॅन्सर आहे का गोहत्या बंदी कायदा हा कसायासाठी कॅन्सर आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. याचबरोबर त्या ठिकाणी दांडक्याची भाषा करण्यात आली की जर कुठल्या गोरक्षकांनी गाडी थांबवली तर गावकऱ्यांनी जावा किंवा शेतकऱ्यांनी जावा आणि दांडकी काढा. म्हणजे स्वतः सरकारमध्ये बसायचं आणि गोरक्षकांच्या बद्दल शेतकऱ्यांना भडकवायचं. आजपर्यंत फलटण तालुक्यात कुठेही कुठल्याही कसायाला शेतकऱ्याला गोरक्षकाकडून मारहाण झाली नाही आणि मग त्या गोरक्षकांच्या विरोधात दांडकी काढायची भाषा काल सागर खोत, सदाभाऊ खोत यांचे जे सुपुत्र आहेत यांच्या बालबुद्धीतून ते वाक्य त्या ठिकाणी करण्यात आलं. म्हणजे फलटण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना कसायांना भडकवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. हे एकदम चुकीचं आहे. हे निर्बुद्ध असल्याचं एक संकेत आहे.
त्यांनी खरं तर परिपक्वतेने त्या ठिकाणी बोललं पाहिजे होतं. मूळ प्रश्न काय आहे, आपण सत्तेत बसलेले माणसं आहोत आणि असं सगळं असताना आपण दांडक्याची भाषा बोलतो. जो गोरक्षक गाईला वाचवू शकतो, गाईसाठी 40-40 कसायांना अंगावर घेऊ शकतो, स्वतःचा प्राण धोक्यात घालू शकतो, तो जर स्वतःवरती आला तर तो काय करू शकतो? सगळं काय करू शकतो. जसे तुम्हाला दोन हात आहेत तसे गोरक्षकांना पण दोन हात आहेत, परंतु तरी पण गोरक्षक कायद्याच्या चौकटीत सगळ्या कारवाई करतोय. अशा सगळ्या गोष्टी असताना कुठेतरी फलटण तालुक्यातलं वातावरण गढूळ करायचं, कसायांना आणि प्रशासनावरती एक दबाव तयार करायचा म्हणून कालचा तो मोर्चाचा घाट होता. कुठेही त्याच्यात आपल्याला शेतकरी दिसला नाही. याचबरोबर या कसायांचा जर कुणाला जास्त कळवळा आला असला तर त्यांना पुनर्वसन त्यांचं का करत नाही व्यावसायिक? आज आपल्या फलटणमध्ये असेल किंवा मलटणमध्ये ढोरगल्ली म्हणून एरिया आहे, ढोर समाज तिथं मोठ्या प्रमाणावरती आहे, त्याचा पारंपरिक चामड्याचा व्यवसाय होता. आज तो आपल्याला तिथं दिसतो का? कालांतराने तिथली मुलं शिक्षित झाली, IAS IPS अधिकारी झालेली उदाहरणं त्या आज आपल्याला तिथं ढोर समाजामध्ये दिसतात किंवा ढोरगल्लीमध्ये दिसतात. मग ह्या कसायांनी फलटणमधल्या सुधारावं नाही का? यांनी कुठंतरी स्वतःची प्रगती करून पुढं जावं, त्यांच्यासाठी वेगळं धोरण आखावं. आणि म्हणूनच कालचा जो काही मोर्चा झाला हा शेतकऱ्याच्या समर्थनास नव्हता, तर कसायाच्या समर्थनातच होता. आणि म्हणूनच कालच्या झालेल्या मोर्चाचा आम्ही निषेध व्यक्त करतो. जे काही वाक्य सागर खोत, सदाभाऊ खोत यांचे सुपुत्र यांनी केलं त्याचाही आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि फलटण तालुक्यामध्ये कुठंही गोरक्षणामध्ये कमतरता इथून पुढे राहणार नाही, त्याच ताकदीनं गोरक्षण होणार आणि कुठेही कसायांना सूट मिळणार नाही. कायद्याच्या चौकटीत कसाई असो किंवा कसायाला समर्थन करणारा असो, दोघांनाही आम्ही योग्य पद्धतीने धडा शिकवू एवढी आम्ही या ठिकाणी ग्वाही करतो आणि थांबतो.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.